नमस्कार मित्रांनो, Mi Marathi या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीची तारीख, मुहुर्त, धार्मिक आणि वैज्ञानिक महत्त्वाबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला करूया सुरुवात. यंदा 2025मध्ये मकर संक्रांतीचा सण 14 जानेवारी रोजी आहे. मंगळवार 14 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजून 3 मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करेल. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. मकर संक्रांती आपण सगळे साजरी करतो, पण तुम्हाला त्याच्या महत्त्वाबद्दल माहिती आहे का? तर चला त्याच्या धार्मिक महत्त्वाबद्दल जाणून घेऊया. शनिदेव मकर आणि कुंभ राशीचा स्वामी आहे. शनिदेवाचे वडील सूर्यदेव आपल्या पुत्र शनीच्या घरी जातात. हा सण पिता पुत्राच्या अनोखा मिलनाशीही जोडलेला आहे. पृथ्वीवरील राक्षसांना मारल्यानंतर भगवान विष्णूने त्यांचे मस्तक कापून मंदारा पर्वतावर पुरले. तेव्हापासून भगवान विष्णूंचा हा विजय मकर संक्रांत म्हणून साजरा केला जाऊ लागला. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगाजी भगीरथाच्या मागे गेले आणि महासागरात कपिल मुनींना भेटले. महाराज भगीरथ यांनी या दिवशी आपल्या पूर्वजांना तर्पण अर्पण केले होते, म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी गंगासागरात जत्रेचे आयोजन केले जाते. वैज्ञानिक महत्त्व. ऋतू परिवर्तनाचा काळ. मकर संक्रांतीने ऋतू बदलतो. शरद ऋतूचा प्रभाव कमी होऊ लागतो आणि वसंत ऋतूचे आगमन सुरू होते. त्यामुळे दिवस मोठे आणि रात्र लहान होतात. उत्तरायणाची वेळ. सहसा सूर्य पूर्वेकडून दक्षिणेकडे सरकतो आणि पश्चिमेला मावळतो, परंतु मकर संक्रांतीपासून सूर्य उत्तरायण वळवतो, दक्षिणेकडे सरकतो आणि नंतर पश्चिमेला मावळतो. जेव्हा सूर्य कर्क राशीत जातो तेव्हा दक्षिणायन होऊन पश्चिमेला मावळतो आणि परिणामी दिवस लहान आणि रात्र लांबू लागतात. पिके कापणी. उत्तर प्रदेश, बिहार, पंजाब, तामिळनाडू इत्यादी अनेक राज्यांमध्ये नवीन पिके घेण्याची ही वेळ आहे. म्हणून शेतकरी मकर संक्रांती हा निसर्गाच्या कृतज्ञतेचा दिवस म्हणून साजरा करतात. पंजाब आणि जम्मू आणि काश्मीरमध्ये मकर संक्रांती लोहरी म्हणून साजरी केली जाते. तामिळनाडूमध्ये पोंगल म्हणून साजरा केला जातो. उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी बनवली जाते.